आता बघा, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज चाललोय आपण तिकडं देवदेवाला.
मला दोनच तर आता आम्ही चाललोय बघा देवाला. तर सगळ्यांनी सकाळ सकाळ उठून आंघोळ इथे केला. पिहू तर एकदम स्वेटर फिटर एकदम अयो काय खरं नाही आता कृष्ण कार
आजी.
लेकरं लय कालवा करायला लागल्या. पिवड्या हा नवीन नवीन स्वेटर आणला बघा काल ह्यांनी, तर घातलाय पिहूला. तर आंघोळ इथे घातल्यामुळे शंभूंनी गन पावडर केली पिवड्याची. तर ओमा पण आलाय आता आणि राधाचं पण झाले आणि प्रियंका ताईंकडे आले आता. तर सगळ्यांचं झाले. ए राधा
मम्मीने फोन केला तेव्हाच मी लगेच उठली. मम्मी म्हणली होती झोपताना, मी हाका मारली की एवढीसा तरी आवाज आला की लगेच उठायचं. मम्मीचा आला आवाज, मी लगेच उठली.
उठली होय?
हं.
तू कधी उठला ओमा?
ह्याला मी किती केवढं उठवलं तरी उठत नव्हता, पण झोपला पुन्हा. माझ्या अंघोळ झाले, अक्क झाले तेव्हा उठला.
तर बघा आता सहा वाजले. तसं आम्ही रात्री दोन वाजताच उठलो होतो. मी काही ब्लॉग घेतला नाही. तर आत्ताच ब्लॉगला सुरुवात केली बघा. आम्ही चाललोय देवाला इथे. तर आत्ता आलोय आम्ही कोंडीजामध्ये. इकडं कोमलताई, इकडं आत्या आहेत, तुळशीला हे करतात. तर देवपूजा इथे चालले. आत्या इथंच होत्या. कोणाचा?
त्या प्रियंकाचा
बारामतीला झालं का मामी?
यायचं नाही का? झालं की आई तर आलात की आई कवा करती बघायला.
बघ आईने करायचं लेकीला खायलाच यायचं की. आई कशाला येत मग? होय आजी मी आली.
बोला. बरं झालं ये बाया.
भाऊ येऊन गप्पा मारत बसला आजी सोबत. सुट्टी पण सुट्टी
चांगलं झालं. ये बाई, कोणत्या तरी नादानात कशाला येते आमच्याकडे.
हा नाही त्यांनी घर नाही बघितलं आताच म्हणल्या.
होय, रानात राहायला का आम्ही उगीच
इतक्या लांब आहेत काय राहिलं?
लय लांब आहे की पण.
रानात होय, लय लांब नाही. तिथं तुम्ही लगेला बसला तर घरी जातोय माणूस. तुम्हाला लांब वाटतंय, लांब नाही लय.
तुम्हाला सवय झाली.
लांब राहते. लांब नाही काय वाटत नाही.
किती आला गणगोताळा?
हा लय हात पाय गार का ग इतकं?
किती गणगोताळा आला?
नाही ते मी बाहेर झाडू काढत होती, तिथवर गाडी आली मग तशीच.
मग काय आता आतलं आता अवघडून जात या. एक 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 रग यायचे ना त्याला मुस्काट्या दाखवून मी दाखवून घ्यायचं.
हा कळालं का? हा मी त्यांना हेच सांगत होती इतक्या वेळ.
गाडीत कोण बघत या, घ्यायची एक रग.
म्हणून आपलं मोकळं. तू आता काय कर, इथून एक बारकी शाल घे.
ए बघ बरं, यो बापावने हात पाय पाण्यात येऊ.
तर देवाला जायच्या आधी गाडी ती पुजायची असते. होय मामी, देवाला जायच्या आधी गाडी पुजायची असते का? इथं पुजत्यात.
कशी पोरगी बेडकं चिकटून बसल्या बसल्या.
गणपती बाप्पा होय.
सगळ्यांना सुखी ठेवा, सगळ्यांचं दुःख हरून.
कुठं गेले पुढं पुढं लेकर आहेत का सगळे इथं?
नाही जायचं.
पोरं पोरं आहेत का?
कोणीकडून जायचं नक्की? कोणीकडे जायचं नक्की? आपा कुठं? कोणीकडून जायचं? इकडून का इकडून? चला इकडून चला. ए, चल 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 चल.
चला की तिथं जात रे, बाहेरच जात, चला.
बाहेर जायचंय, कुठून गेलं? अरे चला लागा.
एक मिनिट जरा जाऊ द्या.
आपा साईडनं निघाला की तुम्ही.
त्याच जागा आहे खरं, गर्दी झाली दरवाजात म्हणून.
ती सिक्युरिटी सिक्युरिटी लावलेलं त्याच्या सिक्युरिटी साठी त्यांनी तसलं लावलेलं ते वाजायचं त्याच्या साईडनं.
हो.
तेव्हा का तिथे कुठे कुठे गेली. त्यांच्या व्हिडिओ शूटिंग साठी थांबवलं होतं बघा. त्यांना व्हिडिओ काढायचा म्हणून आम्हाला इकडून पाठवले लांब. चला लागा लवकर.
डोक्याची हळद पुस. ए आपा, तिकडून आलं का? तिकडून गेले ती या.
अहो यांच्या व्हिडिओ साठी ही करत होते, तिकडून लावत होते माणसांना.
कुठल्या
ह्यांना व्हिडिओ काढायचा होता.
कुणाला?
ही ही हिटलीच हिटलीच ती पंडित लोक ती त्यांना.
होय होय.
हा त्यांच्या व्हिडिओ साठी तिकडून पाठवत होते.
ए आपा कुठे रे?
इथं आता आपल्याला पूजा करायची आहे. सगळेजण आले तर चला. मंदिर आहे. सगळे आहेत का बघ, दाजीत आहेत. एक एक फोटो काढ रे, पटकन काढा. हे पूजा ब्लॉग मध्ये येत आहे.
चालायचं वर काना काना किती फेरा मला.
चल फेऱ्या मारायच्या,
अहो कधी यायचं?
चल चला. हे दोनशे रुपयाचा पास काढून अशा लाईनीमध्ये बघा जायचंय. चल लवकर. आणि सगळे संघ थांबा ना, एक इकडं एक तिकडं, सगळे संघ थांबा. नेहमी खालीच आहेत का?
चलायला नसतं ओरक सगळ्यांना. तो का ताई तिकडे.
कुठे? अय ताये, चला की लवकर. पूजा, लाईनीत थांबून कसं वाटतंय?
वैताग आलाय उभा राहायचा,
लाईनीत थांबून कसं वाटतंय? वैताग आलाय ना? बस इथं चल, बस इथं चल, जागा आहे थोडीशी, बस.
भुका लागल्यात. बस दादा, आता कांदा उचला.
राधू इकडे बघ, किती लाईन आहे रे देवा. अयो गेलो की.